आईचे संस्कार. एक छोटं गाव होतं. त्या गावात आई व मुलगा राहत होते. आईचे नाव रमाबाई. रमाबाई खूप प्रेमळ आणि समजूतदार स्त्री होती. रमाबाईंना अजय नावाचा एकुलता एक एक मुलगा होता. अजय त्यांच्या डोळ्यासमोर वाढत होता आणि रमाबाईंनी त्याला चांगले संस्कार देण्याचा नेहमी प्रयत्न केला. अजय लहान असताना रमाबाई त्याला रोज संध्याकाळी देवासमोर बसून प्रार्थना करायला शिकवत असत. त्या त्याला सांगायच्या, अजय, देवाची प्रार्थना करताना केवळ काहीतरी मागायचं नसतं, तर आपल्या मनात शांतता आणि सकारात्मकता आणायची असते. त्या त्याला नेहमी सत्य बोलण्यास, इतरांना मदत करण्यास आणि कोणाचेही मन न दुखवण्यास शिकवत असत. एकदा अजय शाळेतून रडत घरी आला. त्याच्या मित्राने त्याला चिडवले होते आणि त्याचे दप्तर फेकून दिले होते. रमाबाईंनी त्याला जवळ घेतले आणि म्हणाल्या, बेटा, लोक काहीही बोलले तरी तू शांत राहा. त्यांच्या बोलण्याने तुझे मन दुखावू घेऊ नकोस. माफ करायला शिक, यामुळे तुझे मन हलके होईल. रमाबाईच्या या शब्दांनी अजयला खूप धीर मिळाला आणि त्याने त्याच्या मित्राला माफ केले. अजय जसजसा मोठा होत गेला, तसं तसे रमाबाईचे संस्कार त्याच्या जीवनात अधिक दृढ होत गेले. तो नेहमी नम्र राहत असे आणि सर्वांशी आदराने वागत असे. गावात कोणताही वाद असला किंवा कोणाला मदत लागली तर अजय नेहमीच पुढे असे. त्याचे हे वागणे पाहून गावातील लोक रमाबाईचे कौतुक करत आणि म्हणत, रमाबाई, तुमचे संस्कार खूप महान आहेत. अजयने तुमचे नाव उज्ज्वल केले आहे. अजयने उच्च शिक्षण घेतले आणि शहरात एका मोठ्या कंपनीत त्याला नोकरी मिळाली. तो खूप यशस्वी झाला, पण त्याने कधीही त्याची मुळे आणि रमाबाईंनी दिलेले संस्कार विसरला नाही. तो नेहमी आठवड्यातून एकदा तरी गावी येऊन रमाबाईंना भेटत असे आणि त्यांच्या पाया पडत असे. एक दिवस रमाबाईची तब्येत बिघडली. अजयने त्यांची खूप सेवा केली. तिच्या शेवटच्या श्वासापर्यंत रमाबाईंनी अजयला सांगितले, बेटा, मानवता हा सर्वात मोठा धर्म आहे. गरजूंना मदत कर, नेहमी खरे बोल आणि सर्वांशी प्रेमाने वाग. हेच माझे खरे संस्कार आहेत. रमाबाई गेल्या, पण त्यांचे संस्कार अजयच्या जीवनात कायम राहिले. त्याने रमाबाईचे हे विचार आपल्या पुढच्या पिढीलाही दिले.
आजही अजयला पाहून लोक म्हणतात, रमाबाईंनी अजयला केवळ जन्मच नाही दिला तर त्याला एक उत्तम माणूस बनवले. रमाबाईचे संस्कार हे केवळ अजयच्या जीवनाचे नव्हे तर अनेकांच्या जीवनाचे मार्गदर्शक ठरले.